नमस्कार मित्रांनो, कमळी एकवीस ऑगस्ट भागामध्ये अन्नपूर्णाच्या घरी पूजेची छान तयारी चालू असते. घर मस्त डेकोरेट केलेलं असतं आणि अनिका तर छान तयार होते. ती आरशात बघून म्हणते, सो ब्युटिफुल. तिला असं वाटतं माझ्यापेक्षा सुंदर कुणीच नाही. ती आता खाली येते आणि तिचं दाराकडे लक्ष जातं, तर दारामध्ये निंगी आणि कमळी उभा असतात. अनिका कमळीला बघते आणि शॉक होऊन जाते, कारण कमळी खूप सुंदर दिसत असते. अनिकाकडे जे पाहुणे आलेले असतात ते कमळीकडं एकटक बघत असतात. अनिका चिडून म्हणते, या गावछाप गावंढळला इथे कोणी बोलवलं? आता सगळेच कमळीचं कौतुक करायला लागतात. अनिका म्हणते, हे सगळे जेवढे कौतुक करतात आणि तू खुश होते तेवढीच तू जास्त रडशील. ही पूजा संपेपर्यंत मी तुला रडवणार. तिचा आता मूडच निघून जातो. कमळी आणि निंगी पुढे येतात आणि कमळी देवाला नमस्कार करते आणि अनिकाकडे स्माईल करून बघते. अनिका रागाने तनतन करत निघून जाते. तर अन्नपूर्णा सदाशिवजवळ बसलेली असते. त्यांना बरं वाटत नसतं. त्यांची तशी अवस्था बघून अन्नपूर्णाला खूप वाईट वाटतं. अन्नपूर्णा रडत असते. तिथे कमळी येते. कमळी अन्नपूर्णाला बघते आणि म्हणते, आजी काय झालं, तुम्ही का रडताय? अन्नपूर्णा म्हणते, रडू नको तर काय करू? अगं बघ ना, हे किती त्रासात आहे आणि यांचा त्रास मला बघवत नाही आहे. मी देवाकडेहीच प्रार्थना करते हे लवकरात लवकर बरे व्हावे. अगं यांची अशी अवस्था, मी गेल्यानंतर यांचं काय होणार? कमळी म्हणते, आजी असं काय बी होणार नाही, सगळं नीट होणार, सगळं चांगलं होणार. तेवढं तिचं लक्ष मालिश करणाऱ्या बाईकडे जातं. ती मनात म्हणते, ही किती चुकीचं मालिश करते. त्यांचं अशा मालिश करण्याने त्यांच्या पायाचं दुखणं अजून वाढेल. अन्नपूर्णा म्हणते, कमळी तू बाहेर जा आणि पूजेला बस, आता गुरुजी एवढ्यात येतीलच. आता अन्नपूर्णा बाकीची तयारी करण्यासाठी निघून जाते. कमळी म्हणते, मावशी तुम्ही बाकीचे कामं बघा, मी मालिश करते. कमळी सदाशिवच्या पायाची मालिश करत असते. ती त्यांना विचारते, कसं वाटतंय आता, बरं वाटतं का? मला माहिती आहे तुमचे पाय खूप दुखतात, तुम्हाला खूप त्रास होतोय. त्या ज्या पद्धतीने मालिश करत होत्या ना तेव्हाच मला कळालं तुमचं दुखणं अजून वाढलं असेल, पण मी आता तुमची मालिश करून देते, तुम्हाला लई बरं वाटेल. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी कबड्डी खेळून यायची तेव्हा माझी आई असेच माझे पाय चेपून द्यायची. आता सदाशिवला आठवतं कमळीच्या हातावरचा तीळ आणि ही आपल्या राजांचीच मुलगी आहे. कमळी म्हणते, आजोबा ह्या मालिशने फरक पडतो, पण तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त फरक मनाने पडतो. तुम्ही मनात म्हणले ना मी बरा होणार तर तुम्ही नक्की बरे होणार. तुम्ही ठरवलं ना जगातला कुठलाही आजार तुम्हाला थांबू शकणार नाही. ती आता पाय चेपून देते आणि म्हणतो, आजोबा आता बरं वाटतं. आता सदाशिव स्माईल करतो आणि खुणेने सांगतो, हो.
तेवढे तिथे कामिनी, रागिनी आणि अनिका येतात. अनिका म्हणते, वा, आज पहिल्यांदा तू तुझ्या लायकीनुसार काम केलं आहे. कामिनी म्हणते, मालिशवाल्या बाईचं काम तू का करतेस? रागिनी म्हणते, आई पैशाची गरज असेल म्हणून तर ती असली कामं करत असेल ना. अनिका म्हणते, यस, असे लोक पैशासाठी वाटेल ते करायला तयार असतात. हे काम ती पैशासाठीच करत असेल, बाकी काही कारण नाही. हो ना गावछाप? कामिनी म्हणते, अगं तुला पैसेच कमवायचे ना, मग फक्त दादाचे पाय कशाला चेपते, माझे पण चेपून दे. कामिनी पाय पुढे करते. रागिनी आणि अनिका तिला हसायला लागतात. कमळीला खूप वाईट वाटतं. तेवढ्यात अन्नपूर्णा येते आणि तिघींना विचारते, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही काय तिघींनी शपथ घेतलं का, कुणी चांगलं काम केलं की त्यांचं कौतुक करायचं नाही? आणि अनिका, एवढ्या वर्षापासून तू एकदाही आजोबांच्या रूममध्ये आली नाही, त्यांची तब्येत कशी आहे हे विचारायला, आणि आज कुणीतरी त्यांचे पाय चिपून देते तर त्यांना हसायला इथे आलीस? कामिनी म्हणते, वहिनी अगं ही काल आली या शहरामध्ये मुलगी आणि तिच्यासाठी तू माझ्या अनिकाला, माझ्या नातीला बोलतेस? अन्नपूर्णा म्हणते, हो बोलते. कुणाला काय बोलायचं आणि कुणाला काय ओरडायचं हे मला चांगलंच माहिती आहे. चला जा इथून. आता तिघी पण निघून जातात. अनिका रूममध्ये येते आणि खूप गोंधळ घालत असते. कामिनी म्हणते, अनिका अगं कुणावरून असा रागाराग नाही करायचा, चल बरं पूजेला. अनिका म्हणते, मला नाही यायचं पूजेला, तुम्ही जा इथून. कामिनी म्हणते, अनिका त्या मुलीला एवढं सिरियस का घेते? अनिका म्हणते, त्या गावछापला बघून माझा खूप जळफळाट होतोय. कामिनी म्हणते, अनिका सगळं सोडून दे, आज बघ किती छान कार्यक्रम आहे, एन्जॉय कर. अनिका म्हणते, ऋषी पण नाही आला आणि काय एन्जॉय करणार मी, त्यात ती गावछाप कमळी इथे आली आहे. कामिनी म्हणते, अनिका तू तिच्यामुळे तुझा मूड स्पॉईल करून घेणार आहेस का? आणि त्या कमळीमुळे तू स्वतःच्या घरात पूजेला जाणार नाहीस का? अगं तू तिला जिंकू देणार आहेस का? अनिका म्हणते, ठीक आहे आजी, मी पूजेला येते, पण तू त्या कमळीला इथून घालवणार आहेस. आणि पण ती तिच्या पायावर नाही, ॲम्ब्युलन्समध्ये. तेवढ्यात निंगी बघते तर ऋषी आणि ऋषीच्या घरचे आलेले असतात. आता निंगी धावतच त्यांच्याकडे जाते आणि म्हणते, ऋषी सर एवढी मोठी गाडी. ऋषी स्माईल करतो आणि म्हणतो, कमळी कुठे आहे? निंगी म्हणते, आहे की तिकडं. तेवढे अनिका येते आणि म्हणते, ऋष तू आलास, I am so happy. पण ऋषी तिला इग्नोर करतो आणि गाडी पार्क करायला जातो. अनिका म्हणते, ठीक आहे तू आलास ना, हे माझ्यासाठी खूप आहे. कामिनीला विचारते, आजी मी कशी दिसते, सुंदर दिसते ना? कामिनी म्हणते, हो हो खूप सुंदर दिसतेस. तेवढे तिचं लक्ष कमळीकडे जातं आणि तिचा पुन्हा मूड जातो. ती म्हणते, आजी ह्या गावंढळ गावछापला बघून मला खूप राग येतोय की आपल्या घरात फिरते आणि आपण हे बघायला इथे उभे आहे का? कामिनी म्हणते, नाही गं अनिका, आता कमळी पडणार आणि तो तमाशा बघायला आपण इथे उभा आहोत. कमळी पडल्यानंतर तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेऊन जाणार.
अनिका म्हणते, रेली आजी असा प्लॅन आहे? कामिनी म्हणते, हो, त्या कमळीला तुझ्या आजोबांचे पाय चेपून सगळ्यांना इम्प्रेस करायचं होतं ना, आता तेच तेल मी या फरशीवर टाकलं आहे. अनिका बघते तर खरंच फरशीवर तेल असतं. कामिनी म्हणते, आता ती कमळी इकडे येणार, तिचा पाय घसरणार आणि ती जोरात पडणार आणि मग ती कमळी फक्त कॉलेजमधून नाही, तुझ्या आयुष्यातून, ऋषीपासून दूर तिच्या गावाकडे जाणार. आता अनिका सारखी कमळीकडे बघत असते. कमळी त्या तेलावर कधी पाय देईल आणि कधी घसरून पडेल. आता कामिनी काउंट करायला लागते, एक दोन तीन. तेवढ्यात कमळीचा पाय त्या तेलावर पडतो. ती घसरणार तेवढ्यात ऋषी येतो आणि तिला सावरतो आणि तिच्याकडं एकटक बघत असतो. आता अनिकाचा खूप जळफळाट होतो. दोघांना लांब करण्यासाठी ती पळते आणि नेमकी तेलावर पाय पडतो आणि ती घसरून पडते. आता कमळी तिला हात देते आणि म्हणते, अनिका तू बरी आहेस ना? अगं असं कसं पडलीस? पण अनिका तिच्या हातावर मारते आणि म्हणते, दूर हो माझ्यापासून. ऋषी आता तिला हात देतो आणि तिला उभा करतो. कामिनी म्हणते, अनिका तू ठीक आहेस ना? निंगी म्हणते, अनिका अगं तुला साडी नेसायची सवय नाही आहे ना, त्यामुळे तुझा पाय अडखळला आणि तू पडली. एक काम कर ना, तू साडी नेसत जा, म्हणजे तुला सवय राहील. कमळी म्हणते, निंगे गप की ग. आता अनिका रागाने निघून जाते. कामिनी तिच्या मागे जाते. राधिका म्हणते, कमळे ह्या साडीमध्ये तू खूप सुंदर दिसतेस. निंगे म्हणते, होय ती तर सुंदर दिसतीच आहे, पण ऋषी सर आणि कमळीचे कपडे किती मॅचिंग मॅचिंग झाले ना, किती छान दिसतात दोघं. राधिका म्हणते, वा खूप छान योगायोग आहे हा. चिडवत म्हणते, हो ना ऋषी. पण ऋषी कमळीकडे बघत राहतो. तेवढ्यात गुरुजी येतात. अन्नपूर्णा राजन त्यांचं स्वागत करतात. पण ऋषीचं लक्ष मात्र कमळीकडे असतं आणि अनिकाचं लक्ष कमळी आणि ऋषीकडे. आता अनिका जाते आणि ऋषीला ज्यूस देते. पण ऋषी म्हणतो, नकोय मला ज्यूस. आता अनिकाला खूप राग येतो आणि ती रूममध्ये जायला लागते. कामिनी म्हणते, अनिका रूममध्ये जाऊ नकोस, अगं पाहुणे आलेत, कसं वाटतंय? पण अनिका म्हणते, I don't care आणि निघून जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.